सर्व संतांना या ठिकाणी आधी विनम्र अभिवादन करतो. आज आमचे मित्र धम्मचारी नील वज्र यांच्या स्वागत आणि सत्कारासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या या स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले भुसावळ सेंटरचे चेअरमन धम्मचारी विनय रुची, ज्यांच्या प्रवचनाचा, सुमधुर वाणीचा आपल्या सर्वांना लाभ होणार आहे, असे औरंगाबाद येथील धम्मचारी ललित सिद्धीजी, मंचावर उपस्थित असलेले धम्मचारी आमचे मित्र सत्यवज्रजी, सुंदरसं असं पूजास्थान मला माहिती, परंतु ते नेहमी तयार करतात धम्मचारी भद्रपालजी, उपस्थित सर्व धम्मचारीगण, धम्म उपासक उपासिका बंधू भगिनींनो, आज आमचे मित्र धम्मचारी नीलवज्रजी यांचा स्वागत आणि समारंभाचा कार्यक्रम या कोळी समाज मंगल कार्यालयामध्ये आज संपन्न होत आहे. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. असंच माझे या ठिकाणी ज्या वेळेला मागच्या महिन्यामध्ये धम्मचारी नीलवज्रजी यांचा दीक्षा समारंभ कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमालाही आम्ही आवर्जून उपस्थित होतो. कारण आपल्यामधला एक मित्र जो आपल्या सोबतचा सहकारी धम्मकार्यामध्ये कशा पद्धतीने अग्रेसर झालेला आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी धम्माची सेवा करत आहे हे बघितल्यानंतर मन भरून आलं त्या ठिकाणी की आज आपल्यामधलाच एक सहकारी धम्मकार्याची ही गोडी घेऊन त्या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण असं धम्मकार्य करायला निघालेलं आहे. वेळोवेळी बोलताना, धम्मचारीच्या बाबतीमध्ये शाळेमध्ये बोलताना वेळोवेळी त्यांनी त्यांचा अनुभव या ठिकाणी कथन केलेला आहे. आमच्यासोबत नेहमी शेअर करत असतात. तर त्यांनी सांगितलं की माझा 30 वर्षाचा हा प्रवास आहे. त्यांचं वय वर्ष आहे 48. 30 वर्षाचा प्रवास म्हणजे 18व्या वर्षी त्यांना धम्माची गोडी लागली. ज्या वयामध्ये मुलं वेगवेगळ्या मार्गांना वळतात, वेगवेगळ्या पद्धतीचे कामं करतात, परंतु त्या काळामध्ये आमच्या या मित्रानं धम्माची गोडी स्वतःमध्ये निर्माण केली आणि कुठेतरी धम्म कार्यामध्ये आपण अग्रेसर व्हावं, धम्म तनामनामध्ये रुजावा, धन्य सर्वसामान्यांमध्ये रुजावा, यासाठी आमच्या मित्रानं प्रयत्न केला आणि त्याची फलश्रुती आज अशी आहे की सत्यवजींनी सांगितलं की अशाच पद्धतीने या कार्यक्रमांमध्ये आपण गेल्यानंतर धम्मसहाय्यक, धम्मसहाय्यकाचे आपण धम्ममित्र आणि त्याच्यानंतर धम्मचारी कसे बनतो, तर या ठिकाणचं जे मांगल्यमय वातावरण असतं, त्या मांगल्यमय वातावरणामध्ये तथागतांच्या आश्रयाखाली आपणही त्या ठिकाणी धम्माचं काम करावं अशी आपल्या सर्वांच्या मनामध्ये ओढ निर्माण होते. आणि त्याचीच परिणिती आहे की आज आमचे मित्र संतोषजी या ठिकाणी धम्मचारी झालेले आहेत आणि त्या धम्मचारींच्या स्वागत आणि सत्कारासाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत. ते धम्मचारी झाले, परंतु या धम्मचारी होण्यामागे खरी प्रेरणा ही त्यांच्या परिवाराची होती. कारण परिवारामध्ये आधीपासूनच, अगदी लहानपणापासूनच संतोषजींच्या परिवारामध्ये बुद्ध धम्माची चळवळ रुजलेली होती. त्यांच्या तनामध्ये, रक्ता रक्तांमध्ये बुद्धांची चळवळ रुजलेली होती. आमच्या सर्वांच्या कास्ट सर्टिफिकेटमध्ये हिंदू महार हा शब्द आहे, परंतु संतोषजींच्या कास्ट सर्टिफिकेटमध्ये आधीपासूनच बुद्धिस्ट असं त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. आम्ही वेळोवेळी संतोषजींना विचारायचो की का हो, आमच्या कास्ट सर्टिफिकेटमध्ये तर हिंदू महार लिहिलेलं असतं, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटमध्ये बुद्ध कसं काय? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचे आजी आजोबा किंवा आमची जी मागची पिढी होती ना, ती आधीपासून धम्मकार्यामध्ये अग्रेसर होती. आणि त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की आम्हाला भारत हा बुद्धमय करायचा आहे आणि त्याच परंपरेवर, त्याच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी या ठिकाणी धम्मकार्य करणार आहे. अशा पद्धतीचा मानस संतोषजींनी त्याच वेळेला व्यक्त केला होता. संतोषजी आणि माझा जो काही परिचय आहे तो आम्ही ज्या वेळेस शाळेमध्ये लागलो, माझ्या एक महिन्यानंतर ते शाळेमध्ये रुजू झाले आडगाव या ठिकाणी. त्या ठिकाणी आपले धम्ममित्र गुरचळ आप्पा यांच्या माध्यमातून आम्ही दोघी जण त्या ठिकाणी आडगाव या ठिकाणी नोकरीला आहोत. परंतु या ठिकाणी नोकरीला असताना वेळोवेळी संतोषजींच्या माध्यमातून धम्माचा परिचय मला आला, त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आला आणि खऱ्या अर्थानं धम्माची जी गोडी आमच्या मनामध्ये निर्माण केली ती चाबुकस्वार परिवार आणि वार भुवन परिवाराच्या माध्यमातून निर्माण झाली. भुसावळला जे वेळोवेळी कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांमध्ये आवर्जून ते उपस्थित राहतात, करतात, आम्हाला आवर्जून त्या ठिकाणी आम्हाला विनंती करतात की आपण यावं आणि धम्मकार्यामध्ये आपणही सहकार्य करावं. अशा पद्धतीनं या सर्वांचं मी सर्वात आधी पुण्यानुमोदन करतो की त्यांनी खऱ्या अर्थानं ही धम्माची चळवळ आमच्या मनामध्ये रुजवली. त्यानंतर अशा पद्धतीचं काम करत असताना माझ्याही मनामध्ये आलं की ज्या पद्धतीनं भुसावळला, भुसावळ हे क्रांतीचं माहेरघर आहे, भुसावळ हे बुद्धांच्या विचारांचं घर आहे, त्याच माध्यमातून जळगावला त्या ठिकाणी सुद्धा धम्मकार्य व्हावं म्हणून संतोषजींशी वेळोवेळी चर्चा करत असताना मी सुद्धा हा विचार केला की का नाही भुसावळ सारखं जळगावला सुद्धा धम्मकार्य हे उभं राहावं. म्हणून संतोषजींच्या विचारातूनच, संतोषजींच्या सहकार्यातूनच, त्यांच्या संकल्पनेच्या माध्यमातूनच जळगाव या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीचं सम्राट अशोक ध्यान साधना केंद्र सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही अतिशय सुंदर पद्धतीनं उभं केलं आणि त्यामध्ये अतिशय मोलाचा वाटा धम्मचारी नील वज्र यांचा आहे, हे मला सांगायला तुम्हाला सगळ्यांना आवडेल. त्याचबरोबर मित्रांनो, यांच्यामधला एक गुण मी आणखी ओळखला. जवळजवळ 15 वर्षामध्ये त्यांच्यासोबत राहताना एक गुण माझ्या लक्षामध्ये आला की अतिशय प्रचंड वात्सल्य भरलेलं या माणसाच्या मनामध्ये आहे, प्रचंड वात्सल्य. त्या ठिकाणी कोणताही विद्यार्थी येवो, तळागाळातला येवो, कोणता गरीब येवो, काही येवो, त्याला मदत करण्याची वृत्ती संतोषजींच्या मनामध्ये असते आणि ते अतिशय तन मन धनाने किती काय त्रास होईल परंतु त्या माध्यमातून ते अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या लोकांना त्या ठिकाणी मदत करत असतात. तेवढीच मदत नाही करत तर जे सहकारी असतात त्या सहकाऱ्यांना काही अडीअडचणी आल्या तर त्या सहकाऱ्यांना सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीची मदत संतोषजीच्या माध्यमातून होते. स्टॉपमध्ये अतिशय प्रेमळ वागणं, ज्या ठिकाणी काही वादाचे प्रश्न शाळेमध्ये निर्माण होतात ते प्रश्न अतिशय चुटकीसरशी संतोषजी अतिशय सुंदर पद्धतीनं सोडवतात. त्यांचं संपूर्ण स्टॉप असेल, मॅनेजमेंट असेल, चेअरमन मंडळी असेल, यांच्याशी वागणं अतिशय सुंदर पद्धतीचं आहे. अतिशय प्रेमळ भावनेने ते सर्वांशी वागतात आणि त्यावेळेस लक्षामध्ये येतं की धम्म कार्यामध्ये असणारा माणूस तो कशा पद्धतीनं बदलतो, कशा पद्धतीनं सर्वांशी मैत्री भावना ठेवतो, कशा पद्धतीनं सर्वांशी करुणेची भावना ठेवतो आणि कशा पद्धतीनं सर्वांचं मंगल हो ही कामना त्या ठिकाणी ठेवतो. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण जर बघायचं झालं तर आमचे मित्र धम्मचारी नील वज्रजी, जे आधी संतोष चाबुकस्वार धम्ममित्र होते, ते धम्ममित्राचं रूपांतर सत्यवज्रांनी सांगितलं की तो मागचं जे काही त्यांचं जे जीवन होतं ते सगळं संपलेलं आहे, त्यांचा नवीन जन्म झाला आणि तो नवीन जन्म झालेला आपण सर्वांनी बघितला, आपण सर्वजण त्याचे साक्षीदार होतो. या ठिकाणी मी फक्त एकच प्रसंग या ठिकाणी शेअर करतो आणि नंतर मी थांबणार आहे, कारण या ठिकाणी आपण सगळेजण ललित सिद्धीजी यांना ऐकायला आलेलो आहोत. तर या ठिकाणी मी फक्त एक माझा जीवनातला प्रसंग सांगेल आणि थांबेल. मित्रांनो, 2017 साली मी अशाच पद्धतीनं धकाधकीच्या जीवनामध्ये आणि माझ्या वाईट विचारशैलीच्या माध्यमातून किंवा जीवनशैलीच्या माध्यमातून मला पक्षाघातानं पछाडलं. मला अटॅक आला पक्षाघाताचा. जवळ म्हणजे 2017 हिंदीचा पेपर सेंटरला मला अटॅक आला. 10वीच्या पेपरचं सुपरविजन करताना 7 मार्च 2017ला अटॅक आल्यानंतर मी त्याच पद्धतीनं तसाच घरी आलो. मला त्रास व्हायला लागला. घरी आल्यानंतर मी घरी येऊन झोपलो. घरी येऊन झोपल्यानंतर संध्याकाळी आणखी तीव्र पक्षाघाताचा झटका आला आणि त्याच्याने मी पूर्ण पद्धतीने कोलॅप्स झालो. मी 4 दिवस बेडवर पडून होतो, बेशुद्ध होतो, कोमामध्ये होतो. ही बातमी ज्यावेळेस आमच्या सहकाऱ्यांना माहिती पडली तेव्हा सर्व सहकारी हे दवाखान्यामध्ये धावून आले आणि सर्वांना त्या ठिकाणी काळजी लागली होती की सर व्यवस्थित झाले पाहिजे, सुखरूप झाले पाहिजेत. आणि त्यामध्ये सर्वात मोठी जी चिंता होती लागलेली ती संतोषजींना, की आपल्यासोबत असलेले आपले सहकारी हे व्यवस्थित झाले पाहिजे.
आणि त्यानंतर नुसतं जळगाव ते आडगाव हे जे अंतर आहे 55 किलोमीटरचं अंतर आहे. संतोषजी वाया पाचोरा रेल्वेने अपडाऊन करतात, परंतु जोपर्यंत मी दवाखान्यामध्ये होतो तोपर्यंत संतोषजींनी रोज जळगाव ते आडगाव रोज बसने त्या ठिकाणी अपडाऊन केलं आणि बसने अपडाऊन करून रोज संध्याकाळी माझ्याजवळ त्या ठिकाणी यायचे. आणि नुसतं यायचेच नाही, त्यांच्यामध्ये एक गुण आणखी लपलेला आहे, तो म्हणजे फिजिओथेरपिस्ट. ते अतिशय चांगल्या पद्धतीचे फिजिओथेरपिस्ट आहेत. त्या ठिकाणी शाळेमध्ये कोणालाही काही प्रॉब्लेम आला तर संतोषजी त्या ठिकाणी अतिशय लगेच धावून जातात आणि फिजिओथेरपिस्टच्या पद्धतीने मालिश, मसाज असेल, थेरपी असेल ती देण्याचा प्रयत्न करतात. त्याच पद्धतीने संतोषजींनी मला पॅरालाइज झालेला होता, तर पॅरालाइज झालेला असताना संतोषजी त्या ठिकाणी रोज यायचे आणि रोज माझी मालिश आणि मसाज आणि थेरपी करायचे. जे डॉक्टर मालिश, मसाज, थेरपी करण्याचे 1000 ते 1500 रुपये घेतात, पैशांचं मूल्य नाहीये, परंतु एक मित्राच्या प्रती असलेला हा प्रेमाचा भाव आहे की संतोषजी रोज येऊन त्या ठिकाणी मालिश, मसाज आणि थेरपी करायचे. नंतर संतोषजींनीच मला एक सांगितलं, ज्यावेळेस मला जरा बोलता यायला लागलं, मला शुद्ध आली आणि माझ्या पत्नीला सांगितलं की वहिनी आपण एक काम करूया, मला माहिती आहे पुणतांबा म्हणून नगर जिल्ह्यामध्ये एक सेंटर आहे, त्या पुणतांबा सेंटरमध्ये जे पॅरालाइज झालेले लोक असतात त्या पॅरालाइज झालेल्या लोकांना पुणतांब्याला जर घेऊन गेले तर त्या ठिकाणी ते अतिशय चांगल्या पद्धतीने दुरुस्त होतात. म्हणून संतोषजींनीच ते मग माझ्या मिसेसला सुचवलं आणि पुणतांबा या ठिकाणी त्यांचे नातेवाईक होते कोणीतरी, त्या नातेवाईकांना त्यांनी फोन केला आणि अतिशय व्यवस्थित पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी त्या नातेवाईकांनी करून ठेवली. आणि त्या नातेवाईकांनी करून ठेवल्यानंतर संतोषजी स्वतः माझ्या कारमध्ये माझी मिसेस, माझा भाऊ आणि मी मला टाकून पुणतांब्याला घेऊन गेले. स्वतः पुणतांब्याला घेऊन गेले. त्या ठिकाणी एक प्रोसेस आहे की पुणतांब्याला गेल्यानंतर लगेच काही त्या ठिकाणी ऍडमिट करून घेत नाही, ते तारीख देतात आणि पुढच्या महिन्यामध्ये किंवा ज्यावेळेस ते अवेलेबल असेल बेड त्या टायमाला ते करून घेतात त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आम्हाला तारीख पुढची मिळाली. पुढची तारीख मिळाल्यानंतर संतोषजी आणि भाऊ आणि माझी मिसेस दवाखान्यात गेले आणि त्या ठिकाणी तारीख घेऊन आले. परंतु डॉक्टरांनी एक आग्रह धरला की तुम्ही पेशंटला घेऊन या इथं मला दाखवायला, चेकिंग करायला. मग असं म्हटल्यानंतर मग त्या ठिकाणी मिसेसने बघितलं की इथं स्ट्रेचर अवेलेबल नाही, जी 3 चाकी सायकल असते पेशंटला घेऊन जाण्याची ती सायकल सुद्धा अवेलेबल नाही, मग करायचं काय? संतोषजींनी काहीही विचार केला नाही, अर्धा किलोमीटर मला लहान बाळासारखं कडेवर घेतलं. माझं वजन होतं त्या टायमाला 65 किलो, अशा माणसाला माझे हातपाय पूर्ण लुळे पडलेले आणि अशा वेळेला संतोषजींनी कोणताही विचार न करता सरळ मला लहान बाळासारखं खांद्यावर उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेले. असा हा माणूस काय.
अशा पद्धतीनं संतोषजींच्या बाबतीमध्ये मी अनुभवलेला आहे आणि यापुढे सुद्धा अशाच पद्धतीचं धम्मकार्य संतोषजींच्या हाताने घडो. भुसावळ सेंटरमध्ये जे काही धम्मचारी गण आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली संतोषजी घडलेले आहेत. त्या सर्व मार्गदर्शकांचं मार्गदर्शन संतोषजींना अशाच पद्धतीने मिळत राहो. त्यातल्या त्यात संतोषजींना उभं करण्यामध्ये त्यांचा परिवाराचा अतिशय मोठा हात आहे. मेनका वहिनींनी अतिशय सुंदर पद्धतीने संतोषजींना साथ दिली. संतोषजींना जर मेनका वहिनींनी साथ दिली नसती, आईंनी जर परमिशन दिली नसती, छोटू भाऊंनी जर परमिशन दिली नसती तर संतोषजी धम्मचारी नील वज्र कधीही घडले नसते. संपूर्ण परिवाराला, त्यांच्या संपूर्ण परिवारांना सांभाळलं, त्यांच्या मुलांना सांभाळलं, त्यांच्या मुलीला सांभाळलं आणि संतोषजी त्याच वेळेस शिबिरासाठी जाऊ शकले आणि आज संतोष चाबुकस्वारांचे धम्मचारी नील वज्र घडले, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि जाता जाता संतोषजीच्या बाबतीमध्ये एकच सांगेल की तोच गुरु श्रेष्ठ, तोच गुरु श्रेष्ठ ज्याच्या प्रेरणेने एखाद्या माणसाचे चरित्र घडते, तोच गुरु श्रेष्ठ ज्याच्या प्रेरणेने एखाद्या माणसाचे चरित्र घडते आणि तोच मित्र श्रेष्ठ ज्याच्या संगतीनं आयुष्य बदलतं. आमचं आयुष्य फक्त संतोषजीच्या संगतीमुळे बदललेलं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि एक शायर म्हणतो की कई घरों को निगलने के बाद आती है, कई घरों को निगलने के बाद आती है, मदद भी शहर जलने के बाद आती है. कई घरों को निगलने के बाद आती है, मदद भी शहर जलने के बाद आती है. गुलाब ऐसे ही थोड़ी गुलाब होते हैं, ये बात तो कांटों पे चलने के बाद आती है, कांटों के चलने के बाद आती है. 30 वर्षाची साधना या माणसाची आज या ठिकाणी धम्मचारी झालेला आहे, एवढं मी यांच्या बाबतीमध्ये बोलतो. आणि मला आयोजकांनी एवढा वेळ ऐकून घेतलं, सत्यवज्रजी आणि तमाम धम्मचारी गण यांचं मी खूप खूप पुण्यानुमोदन करतो. जय भीम, नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
धन्यवाद विनोदजी सपकाळे सर. अतिशय भावविभोर करणारे.